मित्रांनो स्वागत आहे तुमचं घोडेगाव बाजारात आपण आलो राहुल भाऊच्या दावणीवरती बघू शकता आता त्यांच्याकडे टोटल एक पाच सहा मशी होते आता पण त्यांच्याकडे जाणून घेऊ विक्री खरेदी विक्री झाली आहे का हे बाजारातील एक युवा उद्योजक आहेत आणि त्यांनी आता नवीन नवे व्यापार सुरू केलाय आणि एकदम जोरदार त्यांचा असा व्यवसाय चालू आहे बघू शकता आणि एकदम ते टॉपच क्वालिटीत मशी आपल्या बाजारात घेऊन येत असतात तर आपण राहुल भाऊशी संपर्क साधू नमस्कार भाऊ नमस्कार झाली खरेदी विक्री खरेदी झाली आज सात मासी दिल्या बत्तीस शिराळाचे बत्तीस शिराळा तर तिथून कोल्हापूरवरून आपल्याकडे खरेदीसाठी आले होते हो हो ऑनलाईनच बघितलं होतं आपल्या युट्यूबच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला संपर्क केला होता हा हा युट्यूबवर बघून आपल्या बघून आले होते सात मशी तर शेतकरी कुठेत शेतकरी मित्र आले आहेत आपले नमस्कार दादा बापू ओनर येते तर कुठून आले प्रॉपर ऍड्रेस सांगा आपला मांगली या गावातून तर दादा कस काय वाटला बाजार वगैरे ऑनलाईन तुम्ही बघूनच आले बाजारात आपण राहुल भाऊ कुठं आपण तर तुम्ही जे ऑनलाईन व्हिडिओ बघितले त्या प्रकारेच म्हशी वगैरे इथं बाज तुम्ही याच्या आधी म्हैस बाजारात गेले कुठं आपला बाजार आणि त्या बाजारात काय बदल वाटला हां तर हा फरक आपले राऊंड दादा व्यवस्थित करून दिलाय तर राहुल भाऊ किती टोटल सात म्हशीची खरेदी सात काय रेट नाही झाला कळत बारा तेरा लिटर दूध देणार आहेत आणि बाकीच्या ज्या मोठ्या म्हशी आहेत त्यात चौदा प्लस वालतात सोळा प्लस चालतील सोळा प्लस वाल्यात तर बघू शकता तुम्ही झालेले हो समाधानिक भाऊ तुम्ही किती गेले वैयक्तिक काय काय डेअरी पामलाय काही डेअरी थांबलात आता आपल्याकडे पहिले किती येत म्हशी वॉटवरती नऊ आहेत आता म्हशी वाढवायची म्हणजे एकदम मोठा हायटेक हा तर बघू शकता त्यांनी आपली इथून म्हैस ही केवढी घेतली राहुल एक लाख पंचवीस हजार पुढची किंमत सांगा आम्हाला ही लाख मित्रांनो तुम्ही म्हशीचा ठेका जर बघितला ना अठरा लिटर दूध देण्याची क्षमता सोळा ते अठरा लिटर आता ही पुढची महिस बघू शकता मित्रांनो ही खाली झाली गो ही खाली झालेली एक लाख पंचवीस हजार एक लाख पंचवीस हजार ही आता ही मोठी माहिती आपल्या

आपले युवा उद्योजक राहुल भाऊ आपल्या नव्याने व्यापार सुरू केलाय आपल्या घोडेगाव बाजारात व्यापार कसा चालू आहे शेतकऱ्यांना दिवाळी मुळे बाजार आहे घेण्यासारखाय तर येणार आहे शेतकऱ्यांसाठी कॉन्टॅक्ट नंबर आपला माझा नंबर ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस आणि दुसरा एक नंबर त्र्याऐंशी झिरो आठ त्रेचाळीस सतरा सोळा आपल्याकडे कंटिन्यू माल अवेलेबल कंटिन्यू माल अवेलेबल असतो आपल्याकडं खेड्यावरती जरी आले आपण खेड्यावरती शेतकऱ्यांना फिरून माल देतो अंगाच्या सडाच्या जसं आपण मार्केटमध्ये मा देतो तसं त्याचप्रमाणे त्याच बोलीमध्ये आपण खेड्यावर पण माल देतो चालतंय दे दादा मित्रांनो अशा प्रकारे जर तुम्हाला माहिती ही केवढं दिलं दादा एक लाख पंधरा हजार एक लाख पंधरा हजार मासांमध्ये माहिती एकदम मोठ्या मापाची ही पण आणि सोळा लिटर दूध सोळा लिटर दूध देईल म्हणजे ठेके तर बघायचं आठ दिवस हिला पण वेळ आठ दिवसानंतर ही पण नाही खाली खाली तर दादा चालतंय धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी अशा शुभेच्छा आवश्यक संपर्क करा आणि खात्रीशन मशी करायची